नमस्कार मित्रांनो, kolhapur दर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. या भागात आपणास पाहायला मिळणार आहे कोल्हापूरचे प्रसिद्ध असे kanerimath. कोल्हापूरच्या दक्षिणेस बारा किलोमीटर अंतरावर हे मठ वसवण्यात आले आहे.
सो आता आपण पोचलो आहोत कोल्हापूरमधल्या सेकंड डेस्टिनेशनला, ते म्हणजे kanerimath. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील kanerimath, siddhagiri महाराजांचं मठ आहे.
अनेक पाहण्यासारख्या गोष्टी या ठिकाणी आहेत, पण सर्वात मोठं अट्रॅक्शन आहे ते म्हणजे प्राचीन शिवमंदिर आणि ग्रामजीवन म्युझियम.
खूप सुंदर असं गार्डन्स वगैरे बनवलेले आहे, चांगल्या सुविधा तिथे, गुरुकुल शाळा वगैरे आहे तिथे. त्याशिवाय म्युझियम आहे, बरंच काही पाहण्यासारखं आहे. जे मै मंदिरं बनवलेली आहेत ती पुरातन मंदिरांप्रमाणे त्यांचं बांधकाम केलेलं आहे, काळ्या दगडातलं. खूप पाहण्यासारखे वाटतं.
चला तर आपण सुरू करूया या अमेझिंग kaneri मठाची सफर. प्रवेशद्वाराच्या सुरुवातीलाच आपणाला दिसेल हा विस्तीर्ण असा पार्किंग लॉट. त्यामुळे जर तुम्ही आपल्या वाहनाने येणार असाल तर पार्किंगचा कोणताही प्रश्न तुम्हाला पडणार नाही. मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी आपणास या पायऱ्या चढून जाव्या लागतात आणि या पायऱ्यांच्या लगतच बारा राशींची बारा शिल्पे साकारण्यात आली आहेत आणि त्या न्याहाळत आपण या पायऱ्या कधी चढून जातो आपणास कळतही नाही. या पायऱ्या चढून गेल्यावर आपल्या दृष्टीस पडतात या डोंगराच्या पृष्ठभागावर साकारण्यात आलेली कृत्रिम शिल्पे. याच शिल्पांना न्याहाळत आपले पाय हळूहळू मुख्य मंदिराकडे चालू लागतात.
मुख्य मंदिराकडे पोहोचण्याआधी आपल्या नजरेस पडतो हा अजस्र असा नंदी आणि त्याच्या मागील विराट अशी भगवान महादेवाची मूर्ती.
एवढा मोठा आंबा आहे गोडा.
या नंदीसमोरील या पायऱ्यांवरून आपणास मुख्य मंदिराजवळ पोहोचता येतं. या पायऱ्या चढून गेल्यावर आपले स्वागत करतात या दोन विराट अशा गजराजांच्या मूर्ती. आम्ही ज्यावेळी kaneri मठास भेट दिली त्यावेळी त्या ठिकाणी एका शाळेची सहल देखील आली होती. हे आहे मुख्य मंदिराचे प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आत गेल्यास आपल्या दृष्टीस पडते ही श्री गणेशाची सुंदर मूर्ती.
लाईट सोडला
श्री गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर आत गेल्यास आपल्या दृष्टीस पडतो हा मुख्य मंदिराचा सुंदर आणि विस्तृत असा संकुल. चला आपण या शिव मंदिरात जाऊन भगवान शिवाचं दर्शन घेऊ. या मंदिरांचं बांधकाम काळ्या पाषाणात करण्यात आलं आहे, ज्यामुळे ही मंदिरे एखाद्या प्राचीन मंदिरांप्रमाणे भासतात. ही सर्व मंदिरे हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आली आहेत.
मुख्य शिवमंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपणास अशी काही इतर मंदिरेही दृष्टीस पडतात, ज्यांचं बांधकामही काळ्या पाषाणात आणि हेमाडपंथी शैलीत करण्यात आले आहे. शिवमंदिराच्या मागच्या बाजूस हे आहे श्री गुरुदेव ध्यान मंदिर. ध्यान मंदिरात प्रवेश करताच आपले लक्ष वेधून घेते ही siddhagiri महाराजांची सुंदर मूर्ती. पांढऱ्या शुभ्र रंगात रंगवण्यात आलेली ही इमारत आपले ध्यान वेधून घेते. येथील शांतता आपल्याला अचंबित करून टाकते. या मंदिर संकुलासोबतच अनेक आकर्षणाची केंद्रे या kaneri मठात आहेत आणि त्यातलं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे हे siddhagiri ग्रामजीवन म्युझियम. दीडशे रुपयांना प्रवेशिका खरेदी करून आपण या म्युझियममध्ये प्रवेश मिळवू शकतो. म्युझियममध्ये प्रवेश करताच आपण एका टनेलमध्ये पोहोचतो. येथे वैदिक काळातील जीवनशैलीवर प्रवेश टाकणारी अनेक शिल्पे ठेवण्यात आली आहेत.
या टनेलमधून बाहेर पडताच आपल्या दृष्टीस पडते एक अनोखे ग्रामीण जग. या ठिकाणी मध्ययुगीन भारतातील ग्रामीण जीवनशैली साकारण्यात आली आहे. अशी अनेक शिल्पे ठेवण्यात आली आहेत ज्यांना पाहून आपणास मध्ययुगीन भारतातील ग्रामीण जीवनशैलीचा अंदाज येतो. त्याशिवाय लहानांसाठी अनेक करमणुकीची साधने या ठिकाणी तयार केली गेली आहेत. त्यामुळे जर तुम्ही कोल्हापुरास भेट देणार असाल तर आपल्या लहानग्यांना घेऊन kaneri मठास नक्की भेट द्या. शिवमंदिरात आणि मठात दर्शन घेतल्यानंतर भाविकांसाठी निःशुल्क प्रसादीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. प्रसाद ग्रहण केल्यावर प्रसादीचे ताट आपण स्वतःच धुवून येथे ठेवायचे आहे.
तर चला इकडे या.
प्रसादीत आहे भात, कढी, मुगाची भाजी आणि गोड लापसी. आशा करतो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्ही कोल्हापुरात येणार असाल तर kaneri मठास नक्की भेट द्याल. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.